नमस्कार, JM Vishesh मध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. देशाच्या वाटचालीमध्ये योगदान असलेले, देशाच्या वजनदार कुटुंबात उठबस असलेले आणि अभिनयाच्या बळावर अनेकांच्या हृदयांवर अधिराज्य गाजवणारं कुटुंब आणि व्यक्तिमत्व आहे Amitabh Bachchan यांचं. हिंदी चित्रपटसृष्टीतील angry young man, big B तसेच बच्चन साहाब अशी सुद्धा त्यांची ओळख. आपल्यासाठी आपुलकीने अमिताभ असलेले, अरेतुरेचे नाते असलेले बच्चन यांच्या कुटुंबात सध्या काय चाललंय असा प्रश्न उपस्थित होतोय. त्याला निमित्त ठरतंय अमिताभची पत्नी जया यांचा संताप. एकेकाळी अभिनेत्री राहिलेल्या Jaya Bachchan सध्या राज्यसभेत खासदार आहेत. तिथं त्यांना भाषणाची संधी देताना जया Amitabh Bachchan अशी ओळख करून दिल्याने जया भडकल्या. त्याचमुळे प्रश्न उपस्थित झालेला आहे की बच्चन कुटुंबात सध्या चाललंय तरी काय. तर अभिनेत्री आणि राज्यसभा खासदार Jaya Bachchan नेहमीच चर्चेत असते, ते म्हणजे त्यांच्या वादांमुळे. कधी पत्रकारांवर तर कधी संसदेत त्यांच्या फटकळ वक्तव्यांमुळे त्या समाज माध्यमात कायमच ट्रोल होत असतात. आता पुन्हा एकदा राज्यसभेत अशीच एक घटना घडली. चर्चेदरम्यान सभापती जगदीप धनखड यांच्यासोबत त्यांचा वाद झाला. त्यावरून राज्यसभेतही काही काळ गदारोळ सुरूच होता. काय घडलं शुक्रवारी राज्यसभेत पाहूयात.
Jaya Amitabh Bachchan is the last speaker on this point. Please, ma'am.
Sir, मैं Jaya Amitabh Bachchan ये बोलना चाहती हूँ. मैं कलाकार हूँ, बॉडी लैंग्वेज समझती हूँ, एक्सप्रेशन समझती हूँ. और सर, मुझे माफ करिएगा, मगर आपका टोन जो है is not acceptable. We are colleagues, sir. You may be sitting on the chair.
Jaya ji, Jaya ji, Jaya ji, take your seat.
And I remember when I went to school.
Jaya ji, take your seat. Take your seat. Take your seat. Take your seat. Jaya Amitabh Bachchan is.
तर जयाचे वागणे उपराष्ट्रपती धनखड यांनाही आवडलं नाही. त्यांना संताप आल्याचं पाहून काँग्रेस आघाडीने उपराष्ट्रपतींवरच आगपाखड सुरू केली. पाहूयात. अभिनेत्री आणि राज्यसभा खासदार Jaya Bachchan या नेहमीच चर्चेत असतात, ते म्हणजे त्यांच्या वादांमुळे. कधी त्या पत्रकारांवर तर कधी संसदेत त्यांच्या फटकळ वक्तव्यांमुळे समाज माध्यमातही कायम ट्रोल होत असतात. राज्यसभेत अशीच एक घटना घडली आणि चर्चेदरम्यान सभापती जगदीप धनखड यांच्यासोबत त्यांचा वाद झाला. त्यावरून राज्यसभेतही काही काळ गदारोळ सुरूच होता.
You have not seen what I see from here. Every day, I don't want to repeat. I don't want schooling. I am a person who has gone out of the way. And you say, my tone? No, no, no seat given to you. No, you don't have floor now. No. Enough of it. Enough of it. No, enough of it. You can't have it. You may be anybody. You may be a celebrity. You have to understand the decorum. No, nothing doing. You have not seen what I see from here. Every day, I don't want to repeat. I don't want schooling.
कवी हरिवंश राय आणि सामाजिक कार्यकर्ता तेजी यांचा अमिताभ हा मोठा मुलगा. अमिताभचा जयासोबत स्नेह जुळला चित्रपटांमुळे. अमिताभचं मूळ आडनाव श्रीवास्तव. बंगाल भूमीत रुजलेलं पण मूळचं गंगा किनाऱ्यावरचे श्रीवास्तव.
ते कविता करत बच्चन झाले. अमिताभने तेच आडनाव लावलं आणि भादुडी कुटुंबाची जया लग्नानंतर Jaya Bachchan झाली. हिंदी चित्रपटसृष्टीला अमिताभ उर्फ अमित आणि जयाची जोडी त्या काळात अनेक तरुण आणि तरुणींच्या हृदयावर दुखावून गेली. जया आणि अमिताभ हे दाम्पत्य त्यावेळी हिंदी चित्रपटसृष्टीतही चांगलंच लक्षात राहिलं. दरम्यान कोण आहे Jaya Bachchan पाहूयात. जन्म 9 एप्रिल 1948 रोजी मध्य प्रदेशातील जबलपूरमध्ये झाला. जयाने वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. सत्यजित रे यांचा बंगाली चित्रपट महानगरमध्ये 1963 मध्ये जयाने सहाय्यक अभिनेत्रीची भूमिका केली. जयाला 1971 मध्ये गुड्डी या चित्रपटामधून ओळख मिळाली. साधेपणा आणि अभिनयाची ताकद यांच्यामुळे जया भादुरी हिचं वेगळंपण सिद्ध झालं. जयाला आतापर्यंत 9 फिल्मफेअर अवॉर्ड मिळालेत. जयाने 3 जून 1973 मध्ये अमिताभशी लग्न केलं. शोले चित्रपटानंतर जयाने चित्रपटामधून ब्रेक घेत मुलांचा सांभाळ केला. 1981 मध्ये जयाने यश चोप्राच्या खास विनंतीवरून सिलसिला या चित्रपटात काम केलं. जवळपास 17 वर्षांनी 1998 मध्ये पुन्हा Jaya Bachchan बॉलिवूडमध्ये परतली. जया बच्चनने आतापर्यंत 35हून अधिक चित्रपटांमध्ये काम केलंय. चित्रपटांनंतर राजकारणात रस घेतला. आतापर्यंतच्या 20 वर्षांच्या राजकीय कारकिर्दीत Jaya Bachchan 4 वेळा खासदार राहिली आहे. मुळात जयाचा राज्यसभेतला संताप तसा नवा नाही. एकदा अभिनेत्री रेखा आणि जयाला राज्यसभा टीव्हीवर एकाच वेळी दाखवलं म्हणून जयाने विशेष अधिकाराचा भंग केल्याची तक्रार केली होती. आता Jaya Bachchan चिडलीये ती तिचं संपूर्ण नाव का घेतलं जातंय आणि हा वाद गेले काही दिवस राज्यसभेत गाजतोच आहे. आज जे झालं ते झालं, पण या आधी सुद्धा यावरनं वाद झालेले आहेत, पाहूया.
Shrimati Jaya Amitabh Bachchan ji, please.
Sir, सिर्फ Jaya Bachchan बोलते तो काफी हो जाता।
यहाँ पूरा नाम लिखा था इसलिए मैंने रिपीट किया।
ये जो है कुछ नया तरीका निकला है कि महिलाएं जो है अपने पति के नाम से जानी जाएंगी, उनका कोई अस्तित्व नहीं है।
श्रीमती जया जी, चूंकि यहाँ नाम दर्ज है इसलिए मैंने कहा।
नहीं नहीं सर, उनकी कोई उपलब्धि नहीं है अपने में और अस्तित्व नहीं है।
नहीं, आपकी बड़ी विशिष्ट उपलब्धि है हम सबके लिए।
तो ये जो नया शुरू हुआ है, I just sir, ये बहुत सालों बाद मैं इस तरह के डिस्कशन को देख रही हूँ।
प्लीज।
तर याच जयाचा जर मूड ठीक असेल तर मात्र राज्यसभा अध्यक्षांसोबत विनोद करायला सुद्धा जयाला संकोच नसतो. अर्थात सगळा मामला जयाच्या मूडवरच असतो बरं का. पाहूयात.
सर, मैं Jaya Amitabh Bachchan आपसे पूछ रही हूँ, आपको आज लंच ब्रेक मिला? नहीं मिला, तभी आप बार बार जयराम जी का नाम ले रहे हैं। आप उनके नाम बगैर लिए आपका खाना हजम ही नहीं होता।
अब एक चीज बताऊं, लाइट नोट पर बताऊं, मैंने लंच रिसेस में लंच नहीं लिया, पर उसके बाद मैंने लंच जयराम जी के साथ लिया और आज ही लिया।
तर जया भादुरी आणि Amitabh Bachchan यांच्या एकत्रित आयुष्याची कहाणी 3 जून 1973 रोजी झालेल्या लग्नापासून सुरू झाली. आजही दोघे कायदेशीरदृष्ट्या सोबत आहेत. त्यांच्या आयुष्याची कहाणी ज्या दोन चित्रपटात मोजली जाते ते सिनेमे लक्षात ठेवायला पाहिजे. एक चित्रपट आहे अभिमान आणि दुसरा चित्रपट आहे सिलसिला. अभिमान ही कलाकार कुटुंबातील पती पत्नीच्या अहंकाराची लढाई सांगणारा चित्रपट आहे. पत्नी अधिक यशस्वी होऊ लागताच पतीला वाटणारी असुरक्षितता ही अभिमान या चित्रपटाची संकल्पना आहे. तर पती पत्नी एकाच क्षेत्रात असतील तर ते परस्पर पूरक असण्याऐवजी परस्परांचे नकळत प्रतिस्पर्धी बनल्याने नातं कसं बिघडत जातं हे अभिमान चित्रपट सहज सांगून जातो. तर दुसरीकडे सिलसिला हा सिनेमा सुद्धा पती आणि पत्नी यांच्यात आलेल्या तिसऱ्या व्यक्तीमुळे निर्माण झालेल्या संघर्षाची कथा आहे, ज्यात अमिताभ, जया आणि रेखा या तिघांची भूमिका होती. चित्रपटात अमिताभ आणि जयाच्या नात्यामध्ये रेखाचा समावेश होणे चित्रपटाच्या पडद्यावर जितका वाद निर्माण करून गेले तितकाच वाद बच्चन कुटुंबातही निर्माण झाल्याचं आजही बोललं जातंय आणि हा दुरावा आजही कायम आहे.
आणि आता परस्परांमध्ये अदृश्य भिंत निर्माण करून गेला असं म्हणतात. तर जया भादुरी आणि Amitabh Bachchan या दोघांचाही विवाह 1973 मध्ये झाला आणि या दोघांच्याही वैवाहिक आयुष्यामध्ये तिसरी व्यक्ती रेखा आली आणि त्यामुळेच सिलसिला हा चित्रपट अत्यंत महत्त्वाचा ठरतो. जया भादुरी आणि Amitabh Bachchan यांच्या एकत्रित आयुष्याची कहाणी 1973 मध्ये सुरू झाली. 3 जूनला त्यांचं लग्न झालं आणि आजही दोघेही कायदेशीरदृष्ट्या पती पत्नी आहेत आणि त्यांच्याच आयुष्याची कहाणी दोन चित्रपटात मोडली जाते. ते दोन्ही चित्रपट म्हणजे सिलसिला आणि अभिमान. अभिमानची कहाणी आहे ज्यामध्ये दोन्ही पती पत्नी त्यांच्या अहंकाराची लढाई सांगणारा हा चित्रपट. पत्नी अधिक यशस्वी होऊ लागताच पतीला वाटणारी असुरक्षितता ही अभिमान या चित्रपटाची संकल्पना. आणि पती आणि पत्नी हे जर एकाच क्षेत्रात काम करतायत आणि परस्पर पूरक असण्याऐवजी परस्परांचे नकळत प्रतिस्पर्धी बनल्यामुळे कसं नातं बिघडत जातं या चित्रपटात दाखवलं गेलेलं आहे. तर दुसरीकडे सिलसिला हा चित्रपट, या चित्रपटात सुद्धा पती आणि पत्नी यांच्यात आलेल्या तिसऱ्या व्यक्तीमुळे निर्माण झालेल्या संघर्षाची कथा आहे. यात अमिताभ, जया आणि रेखा या तिघांची भूमिका होती. चित्रपटात अमिताभ आणि जयाच्या नात्यामध्ये रेखाचा होणारा समावेश जितका पडद्यावर वाद निर्माण करून गेला तितकाच बच्चन कुटुंबात अजूनही आहे. तर 1973 मध्ये लग्न झाल्यानंतर Jaya Bachchan हिला मुलगी झाली आणि त्यानंतर तिने संपूर्ण लक्ष तिच्या मुलांकडे केंद्रित करण्याचं ठरवलं. Jaya Bachchan आणि Amitabh Bachchan या दोघांनाही दोन मुलं, श्वेता बच्चन नंदा आणि अभिषेक बच्चन. दरम्यान आता जयावर असा आरोप वारंवार करण्यात येतोय की तिचं संपूर्ण लक्ष फक्त आणि फक्त तिच्या मुलीकडेच आहे. खरं तर श्वेता ही Amitabh Bachchan आणि Jaya Bachchan यांची मुलगी, मात्र 21व्या वर्षीच श्वेताचं लग्न करून देण्यात आलं. श्वेताचं लग्न करून देण्यामागे सुद्धा Amitabh Bachchan याची त्यावेळची आर्थिक परिस्थिती कारणीभूत असल्याचं सांगण्यात आलं आणि त्यामुळे श्वेताचा विवाह हा एका धनाढ्य कुटुंबामध्ये करण्यात आला. श्वेताची सासू ही राज कपूर यांची सख्खी बहीण आहे, त्यामुळे श्वेताचं श्वेताचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी तिचं लग्न इतक्या लवकर लावण्यात आलं आणि त्यामुळे तिला पडद्यावर उतरवलं नाही. दरम्यान श्वेता आणि तिच्या नवऱ्यामध्ये काही दिवस फार चांगलं चाललं नाही. याला कारण म्हणजे अभिषेक बच्चन आणि करिश्मा कपूर यांचा तुटलेला साखरपुडा. त्यामुळे श्वेता ही सासरच्या ऐवजी माहेरीच जास्त रमली आणि आता सुद्धा श्वेता आणि तिची मुलं ही माहेरीच म्हणजे Amitabh Bachchan आणि Jaya Bachchan यांच्यासोबतच जास्त राहतात. दरम्यान Amitabh Bachchan आणि Jaya Bachchan यांची मुलगी श्वेता नंदा हिच्या संदर्भात अधिक माहिती आपण पाहूयात. Amitabh Bachchan आणि जयाची मुलगी श्वेता एस्कॉर्टस ग्रुपचे संचालक निखिल नंदा सोबत तिनं लग्न केलं वयाच्या 21व्या वर्षी. वयाच्या 21व्या वर्षीच तिचं लग्न झालं. निखिल नंदा अभिनेता राज कपूर यांची मुलगी रितू नंदाचा मुलगा आहे. सासरपेक्षा श्वेता माहेरीच जास्त दिसते. सासरच्यांसोबत संबंध नीट नसल्याची चर्चा सुरू आहे. तर भाऊ अभिषेकच्या वैवाहिक आयुष्यात ढवळाढवळ करण्याचा आरोपही श्वेतावर होतो. ईर्षेपोटी ऐश्वर्याचा तिनं कधीही कौतुक केलं नाही असंही समाज माध्यमात वारंवार बोललं जातं. तर श्वेता नंदा हिने भाऊ अभिषेक बच्चन याच्या संसारामध्ये ढवळाढवळ केल्यामुळे बच्चन कुटुंबामध्ये मोठी दरी निर्माण झाल्याचंही वारंवार बोललं जातंय. दरम्यान यासाठी अगदी ताजं उदाहरण म्हणजे अंबानी कुटुंबाचं झालेलं लग्न. अंबानी कुटुंबाच्या लग्नामध्ये बच्चन कुटुंबामध्ये आपण बघू शकतो अभिषेक बच्चन, Jaya Bachchan, Amitabh Bachchan, अमिताभ आणि जयाची मुलगी श्वेता नंदा, श्वेताची मुलगी मुलगा हे सगळेजण एकत्र गेले. मात्र याच कुटुंबातली एकमेव सून असलेली ऐश्वर्या ही मात्र तिच्या मुलीसोबत वेगळी लग्नाला पोहोचली. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर समाज माध्यमात मोठ्या प्रमाणात बच्चन कुटुंब ट्रोल झालं. सुनेला चांगली वागणूक देत नाही, सुनेबरोबर सुनेच्या मुलाच्या आणि सुनेच्या संसाराला कधी चांगलं होऊ दिलं नाही असे अनेक आरोप श्वेता नंदा बच्चन आणि श्वेता बच्चन आणि Jaya Bachchan या दोघींवरही करण्यात आले.
तर जयाची चिडचिड ही नेहमीचीच आहे. बच्चन कुटुंबामध्ये ती अत्यंत चिडचिडी माणूस म्हणून वारंवार समोर येत असते. याचे प्रत्ययही वारंवार समोर येत असतात. काय ते पाहुयात.
मोबाइल से क्यों ले रहे हो? मोबाइल से क्यों ले रहे हो? मोबाइल से क्यों ले रहे हो? यहाँ यहाँ आओ आप. मोबाइल से क्यों ले रहे हो? मोबाइल से क्यों ले रहे हो? नहीं नहीं, ठीक है, आप मोबाइल से क्यों ले रहे हो? पूछा मुझसे आपने? तमीज सीखो, तमीज सीखो. इधर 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 इधर. आपकी कोई फ्लैश नहीं करना. मैंने मना किया. आप लोग कौन है? आप मीडिया से हैं? कौन सा, कौन से मीडिया से?
वीरेंद्र चावला, मानव मंगलानी, वीरेंद्र चावला, वीरेंद्र
हाँ?
पापराजी.
मानव मंगलानी, पापाराजी. पीछे संभाल, थोड़ा संभालो.
कौन सा अखबार है ये?
तर अत्यंत सोज्वळ चेहरा घेऊन बॉलिवूडमध्ये पदार्पण केलेली Jaya Bachchan आता मात्र चिडचिडी झाल्याचं दिसतंय. आणि या चिडचिडी मागे नक्की कारण काय आहे हे सुद्धा रेखा असल्याचं वारंवार समोर येत आहे. तर अत्यंत सोज्वळ चेहरा घेऊन बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं जयाने वयाच्या 15व्या वर्षी. तिच्या सोज्वळ आणि त्या चेहऱ्यामुळे, साधेपणामुळे तिने बॉलिवूडमध्ये काही काळ अधिराज्य केलं. मात्र त्यानंतर जशी रेखाची एंट्री झाली अमिताभ आणि जयाच्या आयुष्यामध्ये, त्यानंतर जयाने स्वतःचं रूप अगदीच पालटवलेलं आहे. अमिताभ आणि जयाचं लग्न झाल्यानंतर अशा अनेक गोष्टी घडल्या ज्यामुळे Amitabh Bachchan आणि रेखाच्या रिलेशनशिपची किंवा नात्याची चर्चा होऊ लागली. अनेकदा खुलेपणाने रेखाने सुद्धा यावर वक्तव्य केलेले आहे आणि रेखाच्या याच वक्तव्यामुळे वारंवार अजूनही हे नातं कितीही जुनं असलं, त्यांची वय कितीही झाली असली तरी सुद्धा अगदी आत्ता घडलेल्या इन्सिडेंट प्रमाणे यावर वारंवार चर्चा होत असते. आणि रेखा हे सर्वात महत्त्वाचं कारण जयाच्या चिडचिडीचं सांगण्यात येतं.
तर Jaya Bachchan यांची चिडचिड आपण शुक्रवारी झालेल्या राज्यसभेच्या अधिवेशनात बघितलीच आणि या अधिवेशनानंतर माफी मागितली पाहिजे असा सुद्धा जयाने म्हटलेलं आहे, पाहूयात.
I objected to the tone used by the chair. We are not school children. We are all, and some of us are senior citizens. I was upset with the tone, and especially when LOP stood up to speak, he had switched off the mic. How can you do this? ये तो परंपरा के खिलाफ है. You have to allow the leader. Who is going to protect us? The leader of opposition. We are all together in opposition. If you are not going to allow him to speak, if he is not going to be heard in the house, then what are we doing? And on top of that, I mean, every time using words which are unparliamentary, which I don't want to say in front of all of you. You are a nuisance, बुद्धिहीन, ये सब शब्द जो है ट्रेजरी बेंच वाले भी बोलते हैं. हाँ, he said you may be celebrity, I don't care. I'm not asking him to care. I'm saying I am a member of parliament. This is my fifth term. I know what I'm saying. Nobody has ever spoken the way it's being done nowadays in parliament. What is the problem? And so disrespectful to women. I need an apology.
Bus.
From the chair. I need an apology for saying I don't care. He has to care. He's on the chair. He has to care.
तर जयाच्या याच स्वभावामुळे समाजमाध्यमात जयावर होणारे आरोप कोणते आहेत तेही पाहूयात. जयाचा स्वभाव अत्यंत फटकळ आहे. प्रचंड अहंकारात बुडालेली महिला असंही जयाला वारंवार म्हणण्यात येतं. फक्त स्वतःच्या मुलीच्या काळजीत रममाण, स्वतःच्या सुनेचं यश कधीही स्वीकारलं नाही. सून आणि मुलाचा संसार कधीही सुखाने होऊ दिला नाही.